नमस्कार मंडळी, चल भावा सिटीत या नव्या कोऱ्या कार्यक्रमातनं छोट्या पडद्यावर पुनरागमन करणाऱ्या श्रेयस तळपदेच्या प्रेक्षकांसाठी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण श्रेयस तळपदेवर एक गुन्हा दाखल झालाय. काय नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर अभिनेता श्रेयस तळपदे आणि त्याच्या इतर सहकाऱ्यांवरती उत्तर प्रदेशमध्ये कोट्यावधी रुपयाचा चिटफंड घोटाळा केल्याचा संशय व्यक्त होत आहे. हे आरोप महोबा जिल्ह्यात गेल्या दहा वर्षाहून अधिक काळ चालणाऱ्या कोट्यावधी रुपयाच्या चिटफंड घोटाळ्याशी संबंधित आहे. त्यावेळी त्यांना त्यांची गुंतवणूक अल्पावधीतच दुप्पट होईल असं आमिष दाखवण्यात आलं होतं. मात्र जेव्हा योजनेवर कायदेशीर प्रश्न निर्माण झाले तेव्हा एजंटनी त्यांचे काम थांबवले आणि ते त्या जिल्ह्यातून पसार झाले. आता महोबातील श्रीनगर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची चौकशीला सुरुवात केली. तर मिळालेल्या माहितीनुसार श्रेयस तळपदेवर आधीही वर्षाच्या सुरुवातीला फेब्रुवारीमध्ये लखनौमध्ये गुंतवणूकदारांची नऊ कोटी रुपयाची फसवणूक केल्याचा आरोप केला होता, ज्यामध्ये ज्येष्ठ अभिनेते आलोकनाथ यांच्यावर सुद्धा एफ आय आर दाखल करण्यात आला होता. ही तक्रार गोमती नगर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. यापूर्वी दोन्ही अभिनेत्यांचे नाव हरियाणातील सोनीपत येथील एका मल्टीलेव्हल मार्केटिंगच्या फसवणुकीच्या प्रकरणात होते. तर श्रेयसने याच्यावरती अजूनही सार्वजनिकरित्या भाष्य केलं नाही, परंतु श्रेयसच्या टीमचं असं म्हणणं आहे की आजच्या जगात एखाद्या व्यक्तीने कष्टाने मिळवलेली प्रतिष्ठा निराधार अफवांमुळे अनावश्यकपणे कलंकित होते, हेच दुर्दैवी आहे. श्रेयस तळपदे याच्यावर फसवणूक किंवा गैरवर्तनाचा आरोप करणारे सर्व वृत्त पूर्णपणे खोटे आणि निराधार आहे. तर एका सेलिब्रिटीप्रमाणे श्रेयस तळपदे यांना वारंवार विविध कॉर्पोरेट आणि सार्वजनिक कार्यक्रमांत बोलवलं जातं, त्यात ते उपस्थित राहतात. अशा उपस्थितीव्यतिरिक्त त्यांचा संबंधित कंपनीशी कोणताही संबंध नसतो. त्यामुळे त्यांच्यावरील आरोप आणि प्रसारित होणाऱ्या अफवा किंवा कायदेशीर वक्तव्याशी त्यांचा कोणताही संबंध नाही. दरम्यान श्रेयस हा झी मराठीवरील चल भावा सिटीत या नव्या कोऱ्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करताना दिसतोय. त्याच्या सूत्रसंचालनाने या कार्यक्रमाला चार चांद लावलेत असं सांगायला हरकत नाही.